मराठा समाजासाठी एकोणतीस ऑगस्टला मुंबईत आझाद मैदानावर होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते कार्यकर्त्यांसमवेत बैठक घेऊन आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली एक घर एक गाडीचा नारा सोलापूर मधील उत्साहाचे कौतुक हा नारा संपूर्ण महाराष्ट्रासाठी देणार एकोणतीस ऑगस्टला मराठा समाज मुंबईत घुसणारच रेकॉर्ड ब्रेक असा पुन्हा एकदा मराठा समाजाचा समुद्र पाहायला मिळणार प्रत्येक मराठ्यानं या लढ्याचे साक्षीदार व्हावे असं मनोज जरांगे पाटील यांचा आवाहन सगळ्यांना नमस्कार कालपासून आपण नवीन मोहीम राबवली सभा घेतल्याच्या बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या सांगलीला सात तारखेला आठला मला फलटणे नऊला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आहे आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सो सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण असं अगोदर त्यांचं म्हणणं होतं मला माहीत नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतंय तर आपली नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर पण आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसांनी सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा ही नारा सोलापूरनं ठरवलाय कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाहीये आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल चिर फाड करीत असते त्यामुळे खरे खरं खरंच बोलावं लागतं आणि मेडियाचे बांधव सकाळपासून बघतात तुमच्या खोटं नाही बोलतायत फुल गर्दी झाली मला तर वाटलं हिस्बात झाली आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजलेत माहित नाही मला बारा एक वाजला असताना आता साडेबारा एक वाजलाय म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ तर बैठका आतापर्यंत झाल्या असत्या ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांनी फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल ज्याच्याकडे मोठी गाडी त्यांनी मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्यांनी मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा हे एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आव्हान करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भूतो ना भविष्य रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकोणतीस सागोला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघवू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून एकोणतेस सागोला दोन तीन दिवस कामंबुडा देकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे अंतिम लढाई एक घर एक गाडी जे वाहन असेल ते फक्त दममाने चालवा शांततेत जायचं शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जापोड दगडफेक करायचं नाही गाड्या दमानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत दगड फेक करत असेल तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ फेक करायचे नाही असंही आज सोलापूर आस मध्ये ठरलं कुणी जर देंगाना फेंगाना केला जागर बघायचं जा, पोलीस आले येऊन तुपला धंदा बघ तिकडे ती पलीकडे घेऊन जाय तिकडं जी याला टाक नाही तो कुंकडा टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही हो म्हणलेत सुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचंय मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा